नंदुरबार जिल्ह्यातून जाणाऱ्या नेत्रंग शेवाळी या राष्ट्रीय महामार्गाची अक्कलकुवा तालुक्यात अत्यंत दुरावस्था झाली आहे. तळोदा अक्कलकुवा या दोन तालुक्यातून महाराष्ट्र आणि गुजरात राज्याला जोडणाऱ्या या राष्ट्रीय महामार्गावर खड्डेच खड्डे पडले आहे. नेत्रंग शेवाळी महामार्गावर असलेल्या खड्ड्यांमुळे दररोज छोटे मोठे अपघात घडत आहेत. महामार्गावर असलेल्या अनेक पुलांचे संरक्षण कटडे तुटल्यानं जीव धोक्यात घालून वाहनधारक प्रवास करीत आहे. रस्ता दुरुस्तीसाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला भाजप नेत्यांनी पत्र पाठविले आहे. महामार्गावरील खड्डे लवकरच दुरुस्त न केल्यास भाजप नेते नागेश पाडवी यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यांनी आज दुपारी 5च्या सुमारास माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली आहे.
जो शेवाळी नेत्रंग हायवे आहे तो तळोद्याहून तर गुजरात हद्द गवाडीपर्यंत अत्यंत रस्ता खराब झालेला आहे. म्हणून आम्ही एक धुळ्याला बांधकाम विभागाला आम्ही पत्र दिलेलं आहे आणि या रस्त्यावर जिथे जिथे पुलं आहे तिथे कचरे तुटलेले आहे, काही पुलाजवळ खड्डे पडलेले आहे, ॲक्सिडंट दररोज होत आहे. तरी आम्ही पत्राद्वारे एक विनंती केली आहे का लवकरात लवकर कचरे किंवा रस्ता दुरुस्ती करून जनतेला येण्या जाण्यासाठी रस्ता सुरळीत करावा.